आज टिपू सुलतान जयंती महोत्सवच्या वतीनं निरंतर गेली बारा वर्षे वीर स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत भव्य दिव्य अशी रॅली निघाली. हजारोच्या संख्येने नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. विविध जाती धर्माच्या लोकांनी या स्वातंत्र्य सेनाच्या रॅलीमध्ये अ, सहभाग घेऊन टिपू सुलतानच्या यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. विविध पक्षातील, विविध संघटनेच्या लोकांनी एकत्र घेऊन या स्वातंत्र्य सेनाची अ, म, दर्गा बारामाम दर्गापासून बसस्टँडपर्यंत जयघोष करून इथे सांगता झाली. आज इथं मी सांगू इच्छितो की देशामध्ये आज जे चाललेलं आहे हे चा- हे रोखण्यासाठी खरोखर या देशामध्ये टिपू सुलतान यांच्या विचारांची गरज आहे. जोपर्यंत बि- बि- टिपू सुलतान या हयात होते, ब्रिटिशांना एक इंच नाही, एक पाऊल ठेवायला यांनी जमीन सुद्धा दिलेली नव्हती. कारण ब्रिटिशांना सडोकी पडून करून सोडणारा या भारतामधला थोर योद्धा कोण होता, आद्य क्रांती कोण होता, तर ते टिपू सुलतान होता. याचा सर्व भारतीयांना गर्व आहे आणि मला सुद्धा गर्व आहे. म्हणून आज सर्व भारतीयांना टिपू सुलतान जयंतीचा आम्ही शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय टिपू सुलतान. अस्सलाम वालेकुम.